हे पूर्ण जरा लय जवळ पवायला सगळ्याला येतंय का?
अगं सगळ्यात पोहतात.
हा?
हो.
आता पहिल्यांदा उडी पण उडी मारताना सगळ्यांना सांभाळून उडी मारायची, आपल्याला इजा होणे कोणाला नाही.
हा. म्हणजे अगं तिची काळजी करू नको तू.
ना उडी पवायला तरबेज आहे तर मला बी माहित आहे सगळं.
नाही नाही. हो हो, या तिघी उड्या टाकतात.
कोणत्या कोणत्या त्या
या या तिघी.
या इकडे पुढं.
चला की.
हा
कस काय तयार आहे? गाव काय आहे ना.
ऐका,
योगेश दादा यांना ज्यांनी डान्स बसवून दिला या मुलींना, हा गणगोळीमध्ये ज्याने डान्स बसवून दिला त्यांच्याबद्दल त्यांना शंभर रुपये एकशे रुपये सप्रेम भेट आहे.
गंगवण्यामध्ये मोलाचं कार्य केल्याबद्दल.
हा, सगळ्यात महत्वाची ओळख करून देतो. योगेश पाटील यांचा आवाज आपण सगळ्यांनी ऐकला. भिसे सरने सांगितलं मध्ये यायचं नाही, पण आता यावं लागलं तुमच्याच माणसासाठी. त्याचं कारण असं आहे, मी मगाशी सांगितलं की चांगले गायक आहे, चांगले डान्स कोरिओग्राफर आहे, चांगला माणूस आहे. मी एक गोष्ट छातीवर उठून सांगतो, आत्ता जो मुजरा तुम्ही पाहिला, मी सकाळीच त्यांचं कौतुक यासाठी केलेलं आहे. फिल्म इंडस्ट्रीमध्ये आम्ही पाहतो किंवा सुशिक्षित ज्या नृत्यांगना असतात त्यांना कळत जातं one two one two three four, ताल कळला जातो, आठ बीट सोळा मात्रा हे कळलं जातं. पण ज्या कधी शाळेत गेलेल्या नाही पण त्यांच्या समोर एखादी गोष्ट सांगणं, त्यांच्याकडून ते करून घेणं, हे योगेश पाटील अगदी सहजरित्या जमलेलं आहे. समोर समोर सांगा.
फक्त तीन दिवसात बसवल्या, तीन दिवसात.
क्या बात आहे. आणि मी आवर्जून कौतुक सांगेल की तमाशा कलावंतांसाठी एकही रुपयाचं मानधन न घेता त्यांना कोरिओग्राफी करणारा हा माणूस आहे. एकही रुपया घेत नाही. हे सावळ्याचे सरपंच आहे, गेली तीन चार वर्षापासून, बरोबर ना, तीन चार वर्षापासून आपल्या बरोबर जॉईन झाले योगेश पाटील आहे. चांगले बागायतदार आहे, पण तरी मागच्या वर्षी सहकुटुंब सहपरिवार होते, ह्या वर्षी काय झालं?
फार वेळ घेत नाही. अं, ज्या गावापासून तमाशाची उत्पत्ती झाली ते माझं गाव सावळज, आणि ही कला जिवंत राहावी, ही कला टिकावी म्हणून म- मी जाहीर आवाहन करतो महाराष्ट्रातील कुठल्याही तमाशा कलावंताला, मा- मी फार मोठा माणूस नाही, पण जी कलेची मदत काही लागेल माझ्याकडून मी शेवटच्या श्वासापर्यंत मदत करेन. आणि हे सोनं आहे, हे पाचेगावचा तमाशा म्हणजे हे सोनं आहे, पारंपरिक तमाशा जपणारं सोनं आहे. हे याला हे हिरा, ह्याला ह्या हिऱ्याला पैलू पाडण्याचं काम केलं. मी जास्त काही करत नाही, हे नॉर नॅचरलीच हिरा आहे, मी फक्त पॉलिशिंग केलेलं आहे. आणि जेवढं करता येईल माझ्यासाठी मी सगळ्या कलावंतांना मी अजून आवाहन करतो, कुणाला कितीही काही मदत लागू दे कलेच्या बाबतीत माझ्याकडून जेवढं होईल तेवढं प्रयत्न करेन. जास्त वेळ घेत नाही. एक वेगळ्या पद्धतीचा तमाशा आज इथं सादर होतोय. बाजारची गवळण न घेता आंघोळीची गवळण आहे. अजून इथून नाविन्य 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 तुम्हाला डोळ्याचे पापणी न लावूपर्यंत वेगवेगळे तुम्हाला या ठिकाणी देता येणार आहे. मी फार वेळ घेत नाही, कार्यक्रमाला सुरुवात करू. धन्यवाद. आणि मागल्या वेळी माझ्या मिसेस आल्या होत्या, आज मिसेस आलेले नाहीये म्हणून जरा मी थोडा टोचून बोलले. याचं कारण सांगतो, अं, मी M S agri B Ed आहे आणि माझ्या मिसेस तासगाव कोर्टमध्ये वकील आहे आणि त्यांच्या तारखा असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत.
नाही नाही, सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का? नाही, सावळ्याचे सरपंच होते, त्यांनी सांगितलं होतं असं विचार म्हणजे मला बायको शिक्षण सांगता येईल म्हणून. योगेश पाटील की असा एक कलाकार तुम्हाला मिळालेला आहे, असा एक कलाकार, असा एक माणूस तुम्हाला मिळालेला आहे की तो नेहमी सांगतो की मी तमाशा कलावंतांच्या आयुष्यामध्ये आनंद वाटील, त्याचं नाव आहे योगेश पाटील.
आणि योगेश पाटील सरांनी मला एक dance बसवून दिला, अजून मी धावला नाही, अजून तो dance पुढे आहे. आणि पारणे सरांना आणि पापाबाईंना विनंती आहे माझी, तेवढा dance तुम्ही प्रसारण करावा असं माझं. सगळं मुलींची तयारी झाल्या. ढोलकी आला का? कोण कोण आता उडी मारणार आहे? उडी नो उडी मारणार आहे? अरे बाबा, उडी तुझा पहिला नंबर आला पाहिजे. सगळ्यात भारी उडी मारतास मला माहित आहे. हा, पहिल्या घराण्यात तुमच्या कोणत्या घराण्यात होतं काय? काय उड्या मारल्या, मोठ्या म्हशीच्या मागे बारकं रेडकू उदय जवानी झाली, अशा उड्या मारत्या ती वहिनी.
आता तशा होणारच आहे. आता त्या
आता ह्या पुरी आहे का बघ, आता उडी एक नंबर होणार. काय झाले? पाण्याचं नाव घ्या. हा, तुझ्या बघ तुझी उडी.
उड्या मारताय का? हे, आज त्या अशा उड्या मारताय ती. आज तुम्ही तिघे तर तिघे जण उडी मारताय का? आज सात उडी गेल्या त्या, तुम्ही तिघी उडी मारताना पण मी त्यांना सांभाळून मारणार तर आहे नाही त्यांचा जीव जाईल. तेव्हा अंगाने काटकोळ्याचा म्हणता म्हणतो. हा हा हा. अरे वरण वरण अशी उडी टाकली खालचं पाणी तळलं तिथून गेलं पाहिजे. येऊ दे. ए इकडे परत पवायला येताना ह्या तीन पुरी आणू नको, कारण ह्या भावात कालिया नाग आहे, आहे का नाही? आता ह्या dance जर तो कालिया नाग वर आला तर ह्याचा ताणून ताणून दुमडाच पाडल. काय नागिन नाचत तुझ्या खाली घेऊन पुरी तेवढ्या मार लोकांच्या. उडीच्या बाबतीत म्हण, आता तू पाहुणार आहेस, पाहुणार आहेस का तू उडी टाकणार आहेस? काल मी परवा सांगलीला तू उडी टाकल्यात नंबर आला तुझा, पेपरला वाचलं मी. मग मग हे पोरी, अगं काय पोरगी पवली, दिसायला किरकोळ पण बी दमदांडगा.
मावशी तुला माहितीये का?
मग
अगं पेपर मध्ये नाव वाचलंस का? अगं फोटो सुद्धा आला होता.
पहिल्या पानावर
ज्या टायमाला सांगलीमध्ये पूर आला होता त्या टायमाला हिनं भाग घेतला होता पवायला.
हो. अगं काय पवली पोरगी, माणूस असं यायचं घाल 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 रडत मागे जायचं.
मावशी काय माणसं चांगली होती,
हा काय माणूस ही माणूस.
असा माणूस होता.
मग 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 होय की होय की मी आजारी आहे. अगं काय तुला सांगायची, सोमवारीच उडी मारली, आई रे, मंगळवारी दुपारी गावली. नऊ नऊ पवत लांब खाली गेली होती. हा आता पाहुणार आहे तू नाही का कोणा कपाळाला फोन करते, पुन्हा नंबर आलाय असं वाटावं. टाक बाई उडी, टाक येऊ दे उडी.
आग लागली तुझ्या उडीला. हे काय कानवा उडी मारलीस काय आता? काय हा
अगं तरुण मुलाच्या परत टोंगाळा करायला तुला.
तो हा टोंगळा करायला पाहिजे.
तरुण असून काय मुलीच उडीत नाही.
काय घरातून हाय त्याची. हे बघ
हा
मी आहे, मी आहे,
आता हे आता उडी आहे
तिथं उडी जाम आहे बघ.
मी आहे.
उडी मारायला.
तरण्या पाच पोरी आहेत, पण बिनउपयोगीची आहे.
काय उपयोग आहे?
माझ्या खालीच
तुझ्या खाली घालून पुरी घराला जाऊ देऊ नको.
उडी घरला जाऊन तिथे का नाही ना तुझ्या खाली मी उडी टाकायला तुझ्या खाली.
का? आता माझ्या उडीचं कलम बघ.
बर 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 आता उडी टाकणार का तू?
मग म्हणजे आम्ही काय भाव थांबला का पिढी येऊन पळालो.
कलम कलम आली उडी.
कलम कलम काय हो बहुतेक पाण्यातलं शेवाळ बघितलंय तिनं, शेवाळ.
आता पुरी आरात घ्यायला लागले.
हा खालनं काय बघायला लागल्या?
नेम नेम चालेल.
हा मुलीचा नेम धरलाय बरोबर आहे की तिला तिला तिथे जायचं आहे, तिथे ती जाणार आहे.
पुरी चुकून उडी मारणार आहे.
बघू टाक. तिनं वयस्कर बिंडकुळी बघितली.
आणि तिच्या वड्या उडीचा पावित्र्य आहे तसा.
पाणी बघून श्वास घ्यायला येणार ते काय उड्या टाकते त्या.
हो, लबीट पुळीवाणी आली गेली.
त्या मुलीसनी उडीचा अनुभव दाखव, तुझी उडी दाखव.
हा हा मी टाकू का सर?
टाक उडी, उडी टाक.
काय पूर्ण उड्या मारताय का? तरण्यासाठी असून तुमचा काय उपयोग आहे? आता तुमचं झाल्या उड्या, आता माझा बघा उडा.
उडा नव, उडा नव, उडी उडी उडी.
अगं त्या शब्दावर वजन टाकाय गेली पण सगळेच डुप्लिकेट आहे.
काय टाकू नको, उडीच म्हण, उडीच म्हण.
हा दुसरं नका नका.
उडी टाक.
ए याचं काय करू का?
तुला काय कळतं का?
काय झालं?
अगे माणसं बसले त्याचं काय कळतं का तुला?
काय झालं?
हे असं ही कशी उघडी व्हायला लागलीस तू?
माझं म्हटलं
अगे माणसं तर ना बघितलं सगळं.
बघत नाही असं ते का बस बघायची वस्तू आहे, बघू दे की.
काय
असं नाही बाबा, पाण्यात जा वाटत नाही ना एखादं काय तर माझा पार्ट निश्चय साधं उडी बाबा.
पाण्यात जा वाटत नाही तुला कसं पाहिजे उडी साधं वाज वाजवू का?
हा
मावशी, आता तुमची उडी टाका.
आता माझ्या कशाला उडी?
अगं असू दे
ए अगं उडी टाकी रांड गवळ्याच्या का फुकायचं
हा, अगं शिव्या देऊ नको.
बरोबर आहे तुझं, इथं गावावर कोण आहे? बाया तर बाया आहे.
हा हा टाका.
टाकती उडी, मी टाकती. मुली ए मुली,
काय?
आता मला सुळका टाकायची सवय, पाण्यात मी कुठं जाईल ह्याचा नियम नाही. साईडला सरा.
ए अगं सुळका सुळका टाकण्यापेक्षा असा तुझा टाक की.
आणि बघ उडी, आणि बघ उडी.
हा होय नव, पाणी पाण्यात उडी टाकल्या टाकल्या पाणी सगळंच नाही कसं झालं.
पाणी गप्पच झालं सगळं.
पुरीनो,
काय का?
पुरुष माणूस कोण नाही इथं.
आ
चुळबीळ भरा, वखऱ्या करा, वखऱ्या आंघोळ्या करा, आंघोळ्या.
हे पूर्ण अगं मी काय म्हणते ऐका,
ए मावशी, काय ग? आ, खाली बस की, खाली. अगं, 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 काय काय करायला लागलेस?
एव- एवढा का एवढा गालाला साबण लावा की काय मागं सरला का काय?
मावशी, तुला शिवपाटीने येत?
हा शिव पाटील नगर पोरी एखाद्या कुठल्या तरी बेळा जाऊन बसलेल्या म्हणाय का त्याला नग एखादी गोष्ट सांग, आंघोळी करत करत गोष्ट ऐकावी.
होय, शिवपाटीने येत नाही तुला? हा गोष्ट, मी गोष्ट सांगल तसं तुम्ही दोघींनी नुसतं कसं कसं म्हणायचं.
हा लगेच म्हणते लगेच.
कसं म्हणायचं?
कशी कशी
कशी कशी? अं, काल बाई मी गेली होती बाजारात आणि गेली होती बाई, पुढे काला सायकलवाला आला तसा मला धडकला.
कशी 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 ते कशी कशी
धडकलं नाही बाई, पडली खाली.
अगो बा ते कशी कशी
उठली तशी कणकणतच दिली.
ते कसे कसे
कशी म्हणजे अशी.
ए तुझी गोष्ट जळली पिटली.
का
आमच्या दोघीची बीज मी करायला लागला तुम्ही हाणून.
काय झालं?
मग तुझी गोष्ट राहू तिकडं.
पुरीनो, आंघोळ करा, कपडे वर ठेवले, कपडे वर.
हो का?
आ, काठावरती काठावरती.
आता
गवळणीचा मेळा मथुरेच्या बाजाराला जाता स्नान संध्या करण्याकरता एवढ्या डोहावरती आलाय. त्यांचे कपडे घेतले, कपडे त्यांनी काठावरती ठेवले होते. त्यांचे कपडे घेतले, कळंबाच्या झाडावर जाऊन बसलो. पाहतो त्या कशा पाण्याच्या वरती येत आहेत ते. अंगावरती त्यांचे कपडे नाहीत, त्यांची गंमत केली आहे.
ए, आंघोळ्या झाले, कपडे घेऊन या जा.
कपडे अगं कपडे अगं गुढीपाडवा लांब आहे तो हे गोड्या कोणी उभा केल्या?
तुम्ही आता घेऊन या जा कपडे. अगं कोण आहे तो माणूस?
अरे माझा परकर
तुझा पैसा
हा कसे कपडे आहे? कपडे कपडा आणला की
का परकर तू मागा का मागा जागा कुठं?
कपडे घेऊन आला.
वरती या, खडकावरती उभ्या राहा.
आम्ही नग्न अवस्थेत आहे बाबा.
यासाठीच यासाठीच तुला सांगतोय मी, वरती या, खडकावरती उभ्या राहा आणि सूर्याला नमस्कार करा, त्याशिवाय कपडे मिळत नाही.
वर कसे कपडे दे ना. आता वर येऊन सूर्याला नमस्कार केल्यावर लय गोड दिसायला लागली. ए, चेष्टा करू नको ए.
अगं मावशी, मागं पुढे हात लावून जा की. जा जा.
ए इकडे बघ नको, तिकडे बघ.
कपडे कसे मिळतील?
हा मग तिकडे बघ की मग.
नाही, तुझ्याकडे पाहणार मी.
का तू फोटो काढायला आलास?
फोटो नाही,
बघतो, बघतो, कसं बघतो, खाल्लं बघतो बघा.
नेमका खाली बघतोय असं.
नव्हे, ए, किती हरकले बघ किती. हो. तुला काय कळतं बिळतं का नाही?
काय
तरण्या टाक्यात पोरी बघून आमची कापडी येऊन झाडाला अडकावली तीस.
बर बर
हा बघा, आम्ही हात पुरी आहे त्यांना नाव होते. माझं काय म्हातारा माणसायचं झाडाला गेले, पण त्या पोरींची कापडं ठेवली ती.
कपडे मिळणार नाही.
हा का दोन आणतोस काय?
कपडे धुणार आणतोय.
माझा विषय काय म्हणतोय म्हणलं.
कपडे तुम्हाला मिळणार नाही.
अहो एका चतुरात्म्याची कहाणी, कृष्णाने भुलवल्या यमुनेवर गवळणी. दुपारी गवळण न्यारी आल्या यमुनेवरी, कुशाल सोडून दिल्या जळावर नक्षीच्या घागरी. वसने सुटली अलगद पडली ओल्या काठावरी, पुंगित गोपी जळात शिरल्या उठली का शिरशिरी, उठली का शिरशिरी. गोपीनाथ होत्या दंग, तोच आला सका श्रीरंग. गोळा करुणी वस्त्र सारी, बसला चढून कळबाबरी.
नको न्याहाळू नीते काया कोरी उघडी गिरी काना काना गिरी सोळी आले फुगडी.
देवी काना काना रे चोळी आल लुगडी, बालपणीची अंगडे नाती, बालपणीची अंगडे नाती, मला कवळली तुझी कांती, मला कवळली तुझी कांती, अजून का तुझ या खेळाचा, अजून का तुझ या खेळाचा, चंद्राची आवडी काना चोळी डुगडी, काना काना रे चोळी आल डुगडी. काना रे चोळी डुगडी काना आई गावयाची किमया सारी, आई गावयाची किमया सारी, लाजवंती मी भोळी भाबडी, लाजवंती मी भोळी भाबडी, कशी उभी ताटावरती, कशी उभी ताटावरती, मदनाची लाडली गिरी काना चोळी लुगडी, गिरी काना काना रे चोळी आल लुगडी. गिरी काना गिरी चोळी लुगडी.
हात जोडिता बंधन तुटली, हात जोडिता बंधन तुटली, आता जीवाला मी पण फुटली, आता जीवाला मी पण फुटली, आत्म्याने जणू परमात्म्याला, आत्म्याने जणू परमात्म्याला अर्पण केली उडी काना धुई लुगडी धुरी काना काना धुरी काना काना धुरी चोळी आन लुगडी.